नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त खानदेशी पद्धतीचा खुडा. तर आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण ती रेसिपी असं डाळ भात केलं किंवा एखादं आपल्याला दुपारी भूक लागते आणि त्यावेळेस भाजीला राहत नाही किंवा भाजी राहत नाही, तर काय करायचं, तर त्यावेळेस तुम्ही हा वंजारा खुडा ट्राय करा, खूप छान लागतो मस्त. तर मी आज तुम्हाला दाखवते तो कसा करायचा. तर चला मग करूया सुरुवात. तर पाहू शकता तुम्ही इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरची घेतलेली आहे. आणि ही मिरची मी आपण ज्या हिरव्या मिरच्या आणतो घरात वापरण्यासाठी आणि त्या निंबर झालेल्या असतात, मग त्या लाल होतात काही दिवसात, तर त्या लाल झालेल्या होत्या आणि मी त्या अशा उन्हात सुकवून घेतलेल्या होत्या. तर मी त्या मिरचींपासून आज मस्त वंजारा खुडा बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. आता इथं देठ आहेत, हे देठ काढून घ्यायचे आहेत. असे पूर्ण मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे नसेल मिरची तुम्ही बाजारामधून पण आणू शकता. मी असे मिरच्या सुकवून आणि एका डब्यात, बंद डब्यात ठेवते. तर पाहू शकता तुम्ही मी देठ वगैरे काढून घेतलेले आहेत. आता ही मिरची छान आपण गॅसवर भाजून घेऊ मस्त. तर बघा इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये अगोदर मिरच्या भाजून घेऊ आणि कमी गॅसवरतीच मिरच्या भाजायच्या आहेत, म्हणजे ठसका उठणार नाही. आणि दोन ते तीन मिनटं छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करते मी आणि आता त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेते, कारण कढई भरपूर गरम झालेली आहे. आता या तेलामध्ये थोडंसं नॉर्मल परत थोडं असं हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे तेलात पण छान भाजल्या जातील त्या. आणि मिरची जास्त भाजायची नाही. तर मिरची छान भाजली गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण मिक्सरमध्ये थोडी जाडसर अशी दळून घेऊ तिला. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
आता याच्यामध्ये एक चम्मच जिरं घालायचं आहे आणि इथं लसूण घेतलेला आहे, एक गड्डी घेतलेली होती मी पूर्ण, तर हा पूर्ण लसूण आता याच्यात दळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी असं मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतलेलं आहे मस्त वंजारी खुडा. आता आपण गॅसवर अजून परत कढईमध्ये तळून घेऊ त्याला मस्त. आता आपण ज्या कढईमध्ये मिरची भाजली होती त्याच कढईत खुडा छान तळून घेऊ. तर इथं मी तेल गरम करायला टाकलेलं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण खुडा तळून घेऊ. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेला आहे आपला वंजारी खुडा. आता गॅस बंद करायचा आहे, कारण तेल खूप गरम झालेलं होतं म्हणून छान तळा लागलेला आहे खुडा. तुमच्याकडे जर तुम्ही थंड तेलात जर टाकला तर दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा मस्त. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. एकच नंबर झालेला आहे मस्त वंजारी खुडा. तर तयार झालेला आहे मस्त. तुम्ही ही चटणी तुम्ही पंधरा ते वीस दिवस सुद्धा खाऊ शकता फ्रीजरमध्ये ठेवून, खूप छान आहे. डाळ भातासोबत पण खाऊ शकतात, पराठ्यासोबत, थालीपीठसोबत, दशमीसोबत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.